जेतू जेतू हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलमध्ये आपण पाहत आहोत श्री नवनाथ कथासार या ग्रंथाचे क्रमशः वाचन या वाचनामध्ये आज आपण पाहणार आहोत अध्याय एकविसावा या अध्यायाचे घटक आहेत गोरक्षांचा मच्छिंद्रनाथांना उपदेश आणि मच्छिंद्रनाथांचे स्त्री राज्यातून प्रस्थान या अध्यायाचे फलश्रुती अशी आहे की गोहत्येचे पातक नाहीसे होईल आणि साधना करणाऱ्याला तपो लोकात जागा मिळेल गोरक्ष जालंदर चरपटाश अडबंग कानी मछिंदराद्या चौरंगी रेवानक भरत्री संज्ञा हा नवनाथ सिद्धा नवनाथ स्मरणाचा प्रसिद्ध श्लोक म्हणून आपण अध्यायाला सुरुवात करूया घटक पहिला गोरक्षांचा मचिंद्रनाथांना उपदेश श्री गणेशाय नमहा गोरक्षांची मचिंद्र भेट झाल्यावर तेही राजवाड्यातच राहू लागले तेथे नाना प्रकारचे आणि सुखसाधने त्यांच्या पुढे हात जोडून उभी होती त्या समयी जे टाळायचे आहे ते साधण्यासाठी मैनाकिनी विशेष प्रयत्नशील होती त्यांनी तेथेच रमावे म्हणून आपले पुत्र मीनानाथ यांच्यापेक्षाही त्यांच्यावर अधिक प्रेम ती करत होती सख्या आईप्रमाणे त्यांचे कोड कौतुक को पुरवत होती त्यांची प्रत्येक गोष्ट वेळेवर व्हावी म्हणून ती नेहमी प्रयत्नशील असे अशा प्रकारे लळा लावून ती त्यांना आपलेसे करू पाहत होती पण काही केल्या गोरक्षांचे मन तेथे रमत नव्हते हे सर्व सुखोपचार योग धर्मापासून परावृत्त करणारे आहेत भोग नसून रोग आहेत हे ते पुरते ओळखून होते म्हणून ते दोघे गुरु शिष्य एकांतात असले की ते मच्छिंद्रनाथांचे मन वळवण्याचा प्रयत्न करायचे म्हणायचे गुरुवर्य तुम्ही कवी नारायण असून लोकांच्या कल्याणासाठी आलेले आहात त्यामुळे तुमचे स्त्री राज्यात राहणे मला पटत नाही पंथाच्या दृष्टीने हे वर्तन राजाने करवंटीत अन्न खावे तसे अगदीच अयोग्य आहे अहो एकवीस स्वर्गातील लोक तुमच्या चरणधुळीची अपेक्षा करतात म्हणून तुमच्यासारख्या महात्म्याने सर्व काही जाणत असूनही योग धर्माचा त्याग करून विषय सुखगत रममान होणे शोभून दिसत नाही महाराज नाथ पंथाची कीर्ती पताका नित्य डौलाने फडकत राहावी असे तुम्हाला वाटत असेल तर तुमचे आचरणही दिव्या श्रेयस्कर आणि निष्कलंक नको का तुम्ही कोण आहात या भूतलावर कोणत्या कार्यासाठी आला आहात हे विसरून कसे चालेल आणि तुमच्यासारख्या श्रेष्ठींनीच धर्माचरण सोडून निषिद्ध वर्तन केले तर सर्वसामान्यांनी काय करावे तसेच तुमच्याकडे पाहून तेही दुराचार करू लागले तर त्याचे खापर अवतार दीक्षेच्या माथी फुटते त्याचे काय म्हणून सावध व्हा निसंग व्हा अशा पाशांनी कमीपणा येतो आणि कोणाचेही दास्य नसले म्हणजे काळावरही मात करता येते असा मनुष्य निर्भय आणि वंदनीय होतो लौकिक सुख शाश्वत नाही म्हणून त्याची आसक्ती टाकून द्या आणि विरक्त व्हा निवृत्तीतच खरे सुख आहे रजोगुणातून वासना वासनेतून क्रोध व वा क्रोधातून मध मोह मत्सर उद्भवतात ते जीवाला भयंकर यातना देतात म्हणून आत्ताच सावध व्हा मी तुमचाच पुत्र आहे आणि तुमच्याच कृपेने भाग्यसंपन्न झालो आहे म्हणून तुमच्याकडे पाहून माझा जीव कळवळतो तरी माझ्यावर दया करून या भ्रमित करणाऱ्या मायाजालातून बाहेर या अशा प्रकारे त्यांनी वारंवार प्रयत्न केले त्यामुळे मच्छिंद्रांच्या मनात विरक्ती उत्पन्न झाली एके दिवशी ते म्हणाले गोरक्ष तुमचे म्हणणे यथार्थ आहे म्हणून येथे गुंतून न राहता मी तुमच्याबरोबर येण्याचा निश्चय केलेला आहे आता चिंता करू नका बोलणे संपताच त्यांनी तसे वचनही दिले त्यामुळे गोरक्षांना मोठे समाधान वाटले मग ते दोघे पाकशाळेत गेले तेथे एकत्र भोजन केले त्या रात्री मछिंद्र मैनाकिनीला म्हणाले हे शुभानने गोरक्ष मला येथून नेणार हे स्पष्ट आहे पण तुला सोडून जाण्याची कल्पनाच मला सहन होत नाही मी काय करू ती म्हणाली नाथ तुम्ही गेलाच नाही तर कसी ते कसे नेतील ते म्हणाले तोच तर मोठा घोटाळा आहे कारण त्यांच्या विवेक वैराग्याच्या गोष्टी ऐकून माझ्याही मनात विरक्ती उत्पन्न झाली आणि मी त्यांच्याबरोबर जाण्याचे वचनही देऊन बसलो आहे तो शब्द कसा मोडणार एकीकडे तुझी सेवाभक्ती आणि दुसरीकडे त्यांना दिलेले वचन यामुळे मी संभ्रमात पडलो आहे आता तूच काहीतरी प्रयत्न कर ती म्हणाली मी काय कमी प्रयत्न केले पण ते बधतच नाहीत त्यांचे प्रबळ वैराग्य पाहून मीही हात टेकले आहेत पण तुमच्यासाठी पुन्हा एकदा प्रयत्न करून पाहते दुसऱ्या दिवशी गोरक्ष मैनाकिनीला म्हणाले माते माझ्या मनात तीर्थयात्रेला जावे असे आहे बरोबर मच्छिंद्रनाथांनाही नेन म्हणतो ते ऐकून तिच्या हृदयात घालमेल झाली ती म्हणाली आज तुमच्या मनात हा भलताच विचार कसा आला तुम्ही आमचे ज्येष्ठ पुत्र या वैभवाचे एकमात्र मालक आणि आमचा आधार आहात हे कसे काय विसरता आता हे राज्य तुम्हीच चालवायचे आहे पुणे आम्ही थकल्यावर आम्हाला सांभाळायचे आहे आणि धाकट्या मीनानाथचे कोडकौतुक करायचे आहे आता तुम्हीच आमच्या जीवनाचे नायक आहात त्यामुळे तुम्हीच आमचा त्याग केलात तर आमची काय दयनीय अवस्था होईल याची तुम्हाला कल्पना आहेच म्हणून पुन्हा सांगते तुम्हाला जायचेच असेल तर आधी मला विहिरीत ढकला आणि मग खुशाल तीर्थयात्रा करा पण या तिच्या रसाळ बोलण्याचा त्यांच्यावर काहीच परिणाम झाला नाही ते म्हणाले माते तुझ्या राज्याचा मला मुळीच मोह नाही ते तुझे तुलाच लखलाब असू दे आम्ही तीर्थयात्रेस जाणार म्हणजेच जाणार त्यात अडकाठी तू करू नकोस ते ऐकून मैनाकिनीचा निरुपाय झाला सर ते शेवटी त्यांना लग्नबंधनात अडकवता आले तर पहावे असा विचार करून ती म्हणाली तुम्ही तीर्थयात्रेला जा त्याला माझी हरकत नाही पण माझ्यासाठी म्हणून निदान वर्षभर तरी येथे राहा त्यावेळी तिचा आग्रह पाहून गोरक्षांनाही तिचे मन मोडवेना ते म्हणाले ठीक आहे मला येथे येऊन सहा महिने झालेच आहेत आता तुझ्या समाधानासाठी आणखी सहा महिने राहतो त्यानंतर तो आम्हाला निरोप द्यायला हवा आता कोणत्या दिवशी तू आम्हाला पाठवणार तेही सांग ती म्हणाली चैत्र शुद्ध पाडव्याला दुपारचे भोजन झाल्यावर मी तुम्हाला निरोप देईन ते त्यांनीही मान्य केले काही दिवसांनी मैनाकिनीने गोरक्षांना बोलावून घेतले आणि म्हणाली वच माझ्या मनात तुमचे लग्न करून द्यावे अशी इच्छा आहे सून आली म्हणजे तुम्ही तीर्थयात्रेवरून परत येईपर्यंत माझे दिवस मजेत जातील आणि घराच्या ओढीने तुम्ही लवकर परत याल त्यावर ते म्हणाले माते गुरुकृपेने माझे लग्न तर आधीच झालेले आहे मला दोन बायका आहेत त्यांना कर्णमुद्री का म्हणतात ते ऐकून ती गप्पत झाली अशा प्रकारे त्यांनी तिचा पार हाणून पाडला पण ती स्वस्थ बसली नाही एके रात्री तिने एका सुंदर चुनचुनीत मुलीला उत्तम शृंगार करून त्यांच्याकडे पाठवले तिने सारीपाठ खेळण्याचा हट्ट धरला म्हणून तेही खेळायला बसले खेळता खेळता तिने मिठासवानी मुग्ध हास्य नेत्र कटाक्ष व वासना उद्दीपित करणारे हावभाव करून त्यांना मोहवण्याचे खूप प्रयत्न केले पण उपयोग झाला नाही ती खिन्नपणे राणीकडे परतली पुढे मैनाकिनीने त्यांना संपत्ती ऐश्वर सुखविलास उंची खाद्य पेये इत्यादींनी मोहण्याचा खूप प्रयत्न केला पण त्यांच्या दृढ वैराग्यापुढे ते सर्व प्रयास थिटे पडले तिच्या पदरी निराशाच आली गोरक्ष अलिप्त होते आणि अलिप्तच राहिले घटक दुसरा मच्छिंद्रनाथांचे स्त्री राज्यातून प्रस्थान दिवसामागून दिवस सरले पाडव्याचा दिवस जवळ येऊ लागला तेव्हा मच्छिंद्रनाथांचा वियोग होणार म्हणून मैनाकिनी चिंताग्रस्त झाली आला दिवस मोठ्या कष्टाने ढकलू लागली मीननाथांना पोटाशी धरून रडत बसू लागली त्यावेळी तिच्या सख्या तिला दीर देत असत शेवटी वर्ष प्रतिपदेचा दिवस उजडला एरवी तासनानिमित्त नगरात उत्साहाचे वातावरण असे पण आज नाथजी जाणार म्हणून औदासिन्य पसरले होते तेथील सर्व स्त्रिया त्यांचे गुण आठवून आणि एवढ्या मोठ्या राजवैभवाकडे पाठ फिरून ते, ते देशोदेशी भिक्षा मागत भटकणार म्हणून गोरक्षांच्या नावाने बोटे मोडत होत्या त्यांना दुष्णे देत होत्या मैनाकिनीची अवस्था फार बिकट झाली होती मच्छिंद्रांच्या विराहाच्या कल्पनेने ती अक्षरशः तडफडत होती दासी दुःख करत होत्या आणि सारे नगर तळमळत होते पण त्याकडे दुर्लक्ष करून गोरक्षांनी आपला पूर्ववेश धारण केला आणि मच्छिंद्रनाथांना नमस्कार करून निघण्याची घाई करू लागले ते पाहून राणीला दुःखा वेग आवरेना ती रडू लागली तिने गोरक्षांना भोजन केल्यावर जा अशी विनंती केली मग त्यांचे भोजन झाल्यावर ती म्हणाली नाथजी मीना नाथांचे काय करावे मछिंद्र म्हणाले तू जसे सांगशील तसे करू ती म्हणाली तुम्ही त्यांनाही बरोबर न्या ते इथे राहिले तर मारुतींच्या भूपकाराने त्यांना अपाय होईल आजपर्यंत मी होतात म्हणून ते वाचले आहेत येथे आणखी एक सांगायचे म्हणजे पूर्वी उपरिचर वसूंनी मला शाप दिला होता त्याची मुदत आता संपत आली आहे त्यानंतर ते मला स्वर्गलोकी नेतील पण मनुष्य देहामुळे मीनानाथांना तेथे प्रवेश मिळणार नाही अशा परिस्थितीत त्यांचे संरक्षण आणि संगोपन कोण करणार हाही मोठा प्रश्नच आहे म्हणून त्यांनाही घेऊन जा ते त्यांनी मान्य केले त्यानंतर सर्वांची भोजने झाल्यावर ते तिघे निघाली तेव्हा मीनानाथ व मच्छिंद्र यांच्याकडे पाहून मैनाकीनी आक्रोश करू लागली तिची अवस्था पाहून सर्व स्त्रियांनी गोरक्षांना गराडा घातला आणि त्यांनी नाथजींना नेऊ नये म्हणून परोपरीने विनवू लागल्या तेव्हा कडक शब्दात त्यांचा धिक्कार करून त्यांनी मीनानाथांना आपल्या खांद्यावर घेतले आणि श्रीगुरूंसह राजवाड्याबाहेर पाऊल टाकले निरोपाच्या वेळी गोरक्षांचा डोळा चुकवून मैनाकिनीने सोन्याची एक वीट मच्छिंद्रांच्या झोळीत टाकली मग ती सर्व मंडळी त्यांना निरोप देण्यासाठी वेशीपर्यंत गेली तेथे ते राणीने नाथजीच्या चरणांना ना वंदन केले आणि गोरक्षांना जवळ घेऊन म्हणाली वत्स तुम्ही सदाचार संपन्न आणि कर्तव्य तत्पर स सच, सच्छिष्य आहात मी या दोघांना मोठ्या विश्वासाने तुमच्या हाती सोपवले आहे यांची नीट काळजी घ्या आणि दुसऱ्याच क्षणी तिने हंबरडा फोडला आता आपल्याला नाथजींचे पुन्हा कधीही दर्शन होणार नाही या विचाराने ती कासावीस झाली होती गोरक्ष मात्र सावध होते या प्रसंगी आपले गुरु मोहित होतील हे लक्षात घेऊन ते त्यांच्या हाताला धरून त्वरेने पुढे निघाले ते तिघे डोंगर पार करून दृष्टी आड होताच मैनाकीने रडू लागली मुखामध्ये माती घालू लागली तिच्या सख्या व सेविका तिला समजावू लागल्या तिचे सांत्वन करू लागल्या पण ती कोणाचेच ऐके ना तेव्हा ओपरिचर वसू स्वतः तेथे आले आणि म्हणाले पद्मिनी हे तू काय नाटक करत आहेस जरा तुझे पूर्वचरित्र आठव आज तुझ्या आनंदाचा दिवस आहे मी दिलेल्या शापातून तू मुक्त झाली आहेस तेव्हा स्वतःला आवर जे घडायचे होते ते घडून गेले आहे मग शोक करण्यात काय अर्थ आहे त्यानंतर त्यांनी तिला जवळ घेऊन थोपटले तिचे अश्रू पुसले आणि तिची समजूत काढून तिला प्रसादात नेले मारुतींना दिलेला शब्द पाळला आणि मच्छिंद्रांच्या विरक्तीवर आसक्तीचा डाग लागला पण गोरक्षांनी प्रयत्नांची शर्थ करून त्या मोह जालातून त्यांना बाहेर काढले केवढी ही गुरुभक्ती केवढे हे वैराग्य आज त्यांच्यापेक्षा गोरक्ष सरस ठरले धन्य धन्यते शिष्योत्तम धन्य नाथपंथ रक्षण करते अध्याय एकविसावा समाप्त बंधू भगिनींनो हा अध्याय आवडला असल्यास याला जास्तीत जास्त लाईक करा शेअर करा तसेच यावर कमेंटही अवश्य करा आणि यापुढील व्हिडिओ पाहण्यासाठी यापुढील अध्याय ऐकण्यासाठी आपल्या जैतू जैतू हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा तसेच बटनही प्रेस करा त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात अगोदर येतील चला तर पुन्हा भेटूया पुढील अध्यायामध्ये पुढील व्हिडिओमध्ये नमस्कार